भारत राखीव बटालियनच्या गट उभारणीसाठी राजकीय पाठबळाची आवश्यकता या विषयावर maha news live च्या रिपोर्टर सुमैय्या वाळवेकर यांनी घेतलेला खास रिपोर्ट. देशांतर्गत सुरक्षेच्या दृष्टीने केंद्र सरकारने देशभरात राज्य राखीव police दलाच्या पार्श्वभूमीवर भारत राखीव बटालियन सुरू करण्याचा निर्णय घेतला. या अनुषंगाने महाराष्ट्रात तिसरा गट कोल्हापूरसाठी भारत 3 तत्कालीन गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी मंजूर करून घेतला. त्या अनुषंगाने जवानांची भरती करून घेण्यात आली. मात्र कोल्हापुरात गट उभारणीसाठी जागा मिळत नसल्याच्या कारणाने या जवानांना पुणे जिल्ह्यातील दौंड येथे ठेवण्यात आले आहे. त्या ठिकाणी भारत 3 कोल्हापूरच्या जवानांना राहण्याची, पाण्याची व इतर सुविधांची गैरसोय होत आहे. कोल्हापुरातील या गटाचे मुख्यालय जुने police अधीक्षक कार्यालय कोल्हापूर येथे सुरू असल्याने शासकीय कामाकरता दौंड येथे वारंवार जावे लागते व पत्रव्यवहारासाठी अत्यंत अडचणी निर्माण होत आहेत. याविषयी सहाय्यक समादेशक शिवाजीराव जमदाडे यांच्याशी बातचीत केली असता ते म्हणाले,
मी शिवाजी बंडू जमदाडे, सहाय्यक समादेशक प्रशासन. सध्या कोल्हापूर या ठिकाणी या गटाचे कार्यालय अस्तित्वात आहे आणि या ठिकाणी आमच्या गटामध्ये एकूण जवळजवळ सध्या 724 लोकांची या ठिकाणी उपस्थिती आहे. परंतु ह्या गटामधली काही लोक जागा या ठिकाणी उपलब्ध आत्तापर्यंत न झाल्यामुळं राहण्याच्या सोयीसाठी म्हणून दौंड या ठिकाणी SRP group number 5 आणि SRP group number 7 या ठिकाणी राहण्याची सोय केलेली आहे. या ठिकाणी सध्या कार्यालय आणखी काही ठराविक असे 101 लोक या ठिकाणी फक्त राहतो आम्ही. त्याच्यामधले काही लोक परत आम्हाला ड्युटीसाठी आम्हाला बाहेर दिलेले आहेत. त्यामुळे 35 ते 40चा स्टाफच फक्त या ठिकाणी आहे आणि काही मोजके अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. परंतु बाकीचे जवळ 650 लोक आम्ही दौंड या ठिकाणी आमची राहायला आहेत. त्यामधून जवळ 240 लोक मुंबई या ठिकाणी अतिमहत्त्वाच्या बंदोबस्तासाठी नेमणुकीला आहेत. त्यामध्ये राजभवन या ठिकाणी 120 लोक आहेत आणि 120 लोक आपल्या मातोश्री या बंगल्यावरती ड्युटीसाठी कार्यरत आहेत. आणि आत्ताच आम्हाला नवीन आदेश झाल्याप्रमाणे एक 2-3 महिन्यापूर्वी आमची एक कंपनी नक्सल बंदोबस्त करता गडचिरोली या ठिकाणी गेलेले आहे. त्याच्यामध्ये 134 लोक आहेत. आणि तात्काळ एक गेल्याच म्हणजे या 1 तारखेला चालू गडचिरोली या ठिकाणी परत एक कंपनी आमची पाठवण्यात आहे. त्याच्यामध्ये सुद्धा 134 लोक आम्ही पाठवलेले आहेत.
आमची सर्व लोक या ठिकाणी, ह्या लोकांचं जे या कोल्हापूर या ठिकाणी कार्य ठेवण्याचा उद्देश एकच आहे की ही जवळचे 5 जिल्हे जे आहेत, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी ह्या जिल्ह्यासाठी ज्या वेळेला अतिमहत्त्वाचा बंदोबस्त लागतो, आपत्कालीन ज्या वेळेला परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला पुणे आणि दौंड या ठिकाणावरून या ठिकाणी लोकांना येण्यासाठी वेळ लागतो आणि तात्काळ लोकांचा बंदोबस्त मिळत नाही, म्हणून हा नवीन गट या ठिकाणी स्थापन करण्यात आलेला आहे. या गटाची स्थापना 2010 साली या ठिकाणी करण्यात आली असून या गटाचा उभारणीकरता बरीच काही या ठिकाणी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग, त्या ठिकाणी ऑफिसर्स क्वार्टर्स आहेत, कर्मचारी क्वार्टर्स आहेत, बॅचलर लाईन्स आहेत, त्यांच्या मेस आहेत, त्यांच्या प्रशिक्षणाकरता स्पोर्टकरता ग्राउंड आहेत, प्रशिक्षणाकरता जे जंगल ट्रेनिंग वगैरे यासाठी ओपन स्पेस त्यांना लागतो, त्या ठिकाणी मोटर परिवहन विभाग आहे, हॉस्पिटल आहे आणि यासाठी आम्हाला कमीत कमी 150 ते 200 एकरची जागा त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी लागते. परंतु सध्या कोल्हापूरमध्ये कासारवाडी, जाकले केकले या ठिकाणी, तसंच मौजे वडगाव या ठिकाणी, दिंडरनेली अशा ठिकाणी जागा पाहण्यात आलेली होती, परंतु काय कारणास्तव ती जागा उपलब्ध झाली नसून मजले तमदलगे या ठिकाणी 100 एकर जागा उपलब्ध झालेली आहे, परंतु सदर ठिकाणी वनसंज्ञा ही लागल्यामुळं ती जागासुद्धा आम्हाला त्या ठिकाणी असून काही फायद्याची नाही, कारण त्या ठिकाणी कंस्ट्रक्शन करू शकत नाही आहे, म्हणून ती जागा वरिष्ठ लेवलला मिटिंग होऊन त्याच्यामध्ये ती जागा रद्द करण्यात आलेली आहे. या सर्व जागेसंदर्भात पालकमंत्री महोदयांचा सुद्धा मोलाचा वाटा होता, परंतु आता शासन दरबारी ही गोष्ट गेल्यामुळं त्यांनी स्वतःहून आदरणीय पालकमंत्री महोदय यांनी सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. आदरणीय रेव्हेन्यू कमिशनर पुणे व त्याचप्रमाणे आदरणीय जिल्हाधिकारी साहेब यांनी सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि त्यांच्या लेवलला पुढं काम चालू आहे. लवकरच अपेक्षा आहे की हे काम पूर्ण होईल.
कोल्हापुरात गट उभारणीसाठी किमान 40 हेक्टर जागेची आवश्यकता असून त्यासाठी हातकणंगले येथील मजले व शिरोळ तालुक्यातील तमदलगे गावाची जमीन समादेशक भारत राखीव बटालियनच्या नावे करण्यात आली, पण त्या जागेवर वनसंज्ञा असल्याने बांधकामाला तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या व त्या जागेचा विषय बरगळला. त्यानंतर करवीर तालुक्यातील दिंडनेर्ली, हातकणंगले तालुक्यातील कासारवाडी, मौजे वडगाव, रेंदाळ, शिरोळ तालुक्यातील अकिवाट या गावातील गायरान जमिनीची पाहणी झाली, पण ग्रामस्थांच्या विरोधामुळे या जागा गट उभारणीसाठी मिळू शकल्या नाहीत. कोल्हापुरात गट उभारणीसाठी जिल्हा प्रशासनाच्या प्रयत्नांना विषय उपजिल्हाधिकारी sanjay shinde यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले,
समादेशक भारत राखीव बटालियन क्रमांक 3 कोल्हापूर यांनी त्यांच्या बटालियनच्या ह्याच्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जमीन मागणी केलेली होती. त्या प्रस्तावानुसार जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत 16 नोव्हेंबर रोजी नांदवाळ येथील गट नंबर 63मधील जवळजवळ 46 हेक्टरचा प्रस्ताव सकारात्मक त्यांना जागा देण्यासाठी विभागीय आयुक्त कार्यालयाला पाठवलेला आहे. या जमिनीवर प्रादेशिक आरक्षण एक आहे आणि सदरचं प्रादेशिक आरक्षण बदलून देण्यासंदर्भात सहाय्यक संचालक नगररचना पुणे यांच्याकडे एक अभिप्राय दिलेला होता. त्याचा अभिप्राय येण्यास अधीन राहून असा प्रस्ताव भारत बटालियनला देण्यासाठी सकारात्मकरित्या पॉझिटिव्ह सादर केलेला आहे.
कोल्हापूर जिल्हा हा सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यासाठी मध्यवर्ती ठिकाण आहे. आपत्कालीन स्थिती, निवडणूक, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास कोल्हापूर गटाचे जवान दौंडहून कोल्हापुरात दाखल होईपर्यंत परिस्थिती हाताबाहेर जाण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. या गोष्टीचा विचार करून हा गट कोल्हापुरातच कायम स्थानिक राहावा यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार chandrkantdada patil यांनी शासन दरबारी आपली राजकीय वजन वापरण्याची गरज आहे. याविषयी नामदार chandrkantdada patil यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले,
खूप कलेक्टरांना जागा शोधायला सांगितले आपण, खूप कलेक्टरांना जागा शोधायला सांगितले आपण.
स्वतःच्या राजकीय अस्तित्वासाठी प्रतिष्ठा पणाला लावणारे नेते या प्रकरणात किती लक्ष घालणार व आपली राजकीय ताकद किती वापरणार यावरच या बटालियनचे कोल्हापुरातील भवितव्य अवलंबून आहे.